youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
या रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या मागील बाजूस प्लॉट नंबर चार वरती या भव्य स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामध्ये आणि राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. नमो चषक ज्याप्रमाणे दोन हजार चोवीस ला झालं होतं, त्याच्यामध्ये साधारण एकवीस कला व क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या आणि ज्याच्यामध्ये एक लाख तेरा हजार दोनशे अठ्याहत्तर स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. पंचवीसशे पेक्षा अधिक खेळाडूंना बक्षीस त्या ठिकाणी प्राप्त झालं होतं. अशा भव्य अशा स्पर्धा दोन हजार चोवीस साली झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये एकवीस प्रकारचे अनेक वेगवेगळे खेळ होते. मला सांगायला या ठिकाणी वाटतं की महाराष्ट्रात संपूर्ण नमो चषक त्यावेळेला होता तेव्हा पनवेलमध्ये पनवेल विधानसभेचा चौथा क्रमांक त्यामध्ये लागला होता आणि अतिशय भव्य दिव्य स्पर्धा त्या ठिकाणी झाल्या होत्या आणि त्याच त्याच धर्तीवरती या ठिकाणी नमो चषक दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेदरम्यान आम्ही अनेक खेळाडूंचा सहभाग याच्यामध्ये लाभणार आहे. या ठिकाणी पाच हजार पेक्षा जास्त खेळाडू एकाच वेळी मैदानावरती असणार आहेत. विविध असोसिएशन आहेत, त्याच्या त्याची संलग्नता या स्पर्धांना आहे. या मैदानावरती अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले असे आहेत की ते भव्य स्वरूपाचं दिसावं आणि त्या मैदानाची डागडुजी करण्याचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अतिशय मोठं मैदान त्या त्यावेळेला तेवीस तारखेला या ठिकाणी असणार आहे. मी विनोद नाईक सरांना विनंती करतो की त्यांनी अपेक्षित खेळाडू आणि विविध असोसिएशन बद्दल माहिती आपल्या समोर या ठिकाणी मांडावी.
धन्यवाद मयुरेश. आज या ठिकाणी आपण भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल व उरण भव्य क्रीडा महोत्सव या आज पत्रकार परिषदेकरता या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय लोकनेते आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, वाय टी देशमुख साहेब, युवा अध्यक्ष मयुरेश नेटकर हे या ठिकाणी आपणास मार्गदर्शनासाठी या ठिकाणी लाभलेले आहेत. आज या ठिकाणी नमो चषक मध्ये चार विविध खेळांचे याच्यामध्ये सहभाग होणार आहे. त्याच्यामध्ये कबड्डी, ॲथलेटिक्स, खो खो आणि राज्यस्तर शरीर सौष्ठव या चार स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. याच्यामध्ये विविध गट आहेत. त्याच्यामध्ये कबड्डीमध्ये चौदा वर्षाखालील मुले आणि मुली यांचा सहभाग असणार आहे. तसेच सतरा वर्षाखालील मुले मुली आणि खुला गट महिला आणि पुरुष हे सेम ॲज म्हणजे ॲथलेटिक्स आणि खो खो यासाठी सुद्धा हे तीन गटवारी असणार आहेत, त्या प्रकारे त्याच्यामध्ये सहभाग असणार आहे. आणि अतिशय चांगल्या स्पर्धा या ठिकाणी होणारच आहेत. हे अगोदर आपल्या ठिकाणी नमो चषक झाले त्याच्याबद्दल आपल्याला मयुरेश नेटकर यांनी माहिती दिलेलीच आहे. तरी याच्यामध्ये आपण अपेक्षित सहभाग या ठिकाणी कमीत कमी दोन हजार स्पर्धक हे ॲथलेटिक्स मध्ये अपेक्षित आहेत, आपल्या त्याच्या सुद्धा जास्त असू शकतात. तसेच खो खो याच्यामध्ये विविध संघांचा सहभाग होऊन चौदा वर्ष सतरा वर्षाखालील आणि खुला गट याच्यामध्ये कमीत कमी एक हजार ते दीड हजार स्पर्धक याच्यामध्ये सहभागी होतील. कबड्डीमध्ये त्याच प्रकारे या ठिकाणी चौदा वर्षाखालील आणि सतरा वर्षाखालील जास्तीत जास्त याच्यामध्ये संघांचा सहभाग होणार आहे. कमीत कमी याच्यामध्ये अडीच ते तीन हजार स्पर्धक कबड्डीमध्ये सहभाग होणार आहे. कबड्डीचं वातावरण आपल्याकडे चांगलं आहे पनवेल आणि उरणमध्ये. तसेच शरीर सौष्ठव ही राज्यस्तर स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये दोनशे साठ नामांकित खेळाडू याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत. ही राज्यस्तर स्पर्धा आहे आणि याचा सर्वांनी आनंद घ्यावा, कारण आपल्या इथं उलवा नोडमध्ये या ठिकाणी आपल्याला मुंबई जवळ आहे, त्याला आपण या सर्व असोसिएशनचं या ठिकाणी आपण मान्यता घेतलेली आहे, त्यांची संलग्नता फी दिलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या शासन स्तरावर त्यांची आपण मान्यता घेतलेली आहे. आणि प्रकाश ज्योतामध्ये याच्यामध्ये खो खो खुला गट आणि कबड्डी खुला गट आणि शरीर सौष्ठव या रात्री प्रकाश झोतामध्ये या स्पर्धा होणार आहे. तरी याचा जास्तीत जास्त लोकांनी आनंद घ्यावा हे आवाहन आम्ही नमो चषक कमिटीतर्फे तुम्हाला करत आहोत. आणि
भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल आणि उरण यांच्यामार्फत भव्य अशा या नमो चषक दोन हजार पंचवीसच्या क्रीडा असा क्रीडा महोत्सव साजरा केला जात आहे. या बाबतीतली माहिती आपल्याला आता मयुरेश नेटकर हे मुंबई विद्यापीठावरती सुद्धा प्रतिनिधी म्हणून आहेत. आपल्या या सर्व नमो चषकचे जे सामने आहेत त्यांचे ते प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर नाईक सर जे आहेत हे त्यांना तुम्ही अनेक वर्ष पहिल्यापासून ओळखत आहात की सी के टी कॉलेज, मुंबई विद्यापीठ आणि विविध ठिकाणी ते खेळांच्या सामन्यांमध्ये पंच म्हणून पण आणि आयोजक म्हणून पण तिथं हजर असतात. दोन हजार चोवीस मधला नमो चषक मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला आणि त्याच्यामधीलच काही भाग त्यावेळेला पाच हजार आणखीन पेक्षा जास्त पाच हजार शंभर असे पाच हजार नव्वद तर असे खेळाडूंनी तिथं भाग घेतला होता. आणि आज सुद्धा इथं जवळजवळ तितकेच साधारणतः किती मागच्या वेळी एक लाख तेरा हजार मी भाग घेतला होता. एक लाख तेरा हजार बोला, म्हणजे किती मोठ्या प्रमाणात आहे. आणि हे आता आपल्याला इथं पाच हजार पेक्षा जास्त स्पर्धक भाग घेणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याशिवाय हे बघण्याची संधी लाखो लोक सुद्धा इथे घेणार आहेत. मित्रांनो, प्रवेश फी नाही आणि मोठी बक्षिसं, त्याचबरोबर चषक आणि प्रशस्तीपत्रक, हे सर्व खेळाडूंचा मान सन्मान वाढवणारी अशी इथं असणार आहे. आणि त्या दृष्टीनं या तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारी या तीन दिवस सकाळी दहा पासून ते रात्री मग आठ, नऊ, दहा पण वाजतील, पण अशा प्रकारच्या या स्पर्धा होणार आहेत. खरं तर तुम्हाला आता जरा थोडंसं झालं असेल की आपण जरा वेगळ्या जागी आलोय. नेहमीचे कबड्डी सामने राष्ट्रीय स्तरावरचे आपण पनवेलला घेत होतो, बाकी आणखी मॅरेथॉन स्पर्धा आणि बाकी सगळ्या स्पर्धा सुद्धा आपण पनवेल खारघरला घेत होतो. पण आता आज आपण उलवा रोडमध्ये आलो. तर माझं घर इथे बाजूलाच आहे उलवा रोडमध्ये. माझं जन्म ठिकाण नावाकडे इथं उलव्याला तिथं बाजूलाच आहे साधारणतः. आणि उलवा रोड आता अटल ब्रिजमुळं जास्त फेमस झालाय. येणाऱ्या आता एप्रिल महिन्यामध्ये एअरपोर्टचं उद्घाटन झालं तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अगदी त्याची कीर्ती जाणार आहे या उलवा रोडची. गोखले साहेबांचं नावही आपण त्या एअरपोर्टला द्यायचं ठरवलेलं आहे. सरकारने पण जवळजवळ मान्यता दिलेली आहे. फायनल मान्यता फक्त द्यायची असली तर केंद्र राज्य सरकारनं आणि त्याच्याबरोबर केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा ते जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेलं आहे, फक्त डिक्लेअर करणं इतकंच राहिलेलं आहे. तर असं हे उलवा रोड की पुढल्या काळामध्ये हे फार चांगलं मोठं आणि चांगलं शहर होणार आहे. नमो चषकचं वैशिष्ट्य असं आहे की अटल ब्रिजच्या एकदम जवळ, जिथं मुंबईला जोडणारा असा ब्रिज आहे त्याच्या एकदम जवळ जवळ नवीन जागेमध्ये. परंतु एक आम्ही असं केलेलं आहे की खेळाडू पनवेल आणि उरणमधला असावा, फक्त शहरातला नव्हे, पूर्ण पनवेल तालुका, जिथं साडेसहा लाख मतदार त्या मतदारसंघात आहेत ते, आणि इकडचं साडेतीन लाख मतदार हे तुमचे हे ह्याच्यामध्ये उरणमध्ये आहेत. तर अशा अर्थानं दहा लाख वोटर्स असलेला हा एरिया आहे. आणि त्या दृष्टीनं इथं जे शाळे शाळेत शिकतात ती मुलं असतील, शाळेच्या बाहेर जे तरुण आहेत, जे शाळा संपलेली आहे ज्यांची किंवा काय उद्योगधंद्यात असतील, कशातही असतील, तर ते सुद्धा तरुण इथं तरुण तरुणी, नुसतं तरुणच नाही, तरुण तरुणी भाग घेऊ शकतील.
मुलांचे सामने वेगळे आहेत, मुलींचे सामने वेगळे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मुलींनाही तितकीच संधी आम्ही दिल्या. जितके खेळ आम्ही आणि जितक्या स्पर्धा आमच्या मुलांच्या करता युवकांच्या करता आहेत, तर तितक्या स्पर्धा आम्ही युवतींकरता सुद्धा ठेवलेल्या आहे. शरीर सौष्ठव जे आहे ते राज्यस्तरीयवरचं आहे आणि कबड्डीमध्ये चार सामने सुद्धा आम्ही राज्य स्तरावरचे खेळाडूंचे इथं प्रेक्षणीय सामने म्हणून आम्ही इथं ठेवलेले आहेत. तर त्याच्यामुळं ह्या याच्यामध्ये सगळ्यांना संधी मिळणार आहे. आणि नवीन जागेमध्ये आल्यानंतर एक जरा हे हा एरिया आहे ना आमचा, हा एरिया जर तुम्हाला बघायला मिळेल त्यावेळी तुम्हाला वाटेल का हे फार सृष्टी सौंदर्य फार आहे. नावा नावा शिवाजीला म्हणताय तुम्ही, पलीकडच्या बाजूला एलिफंटा आणि इकडचं डेव्हलप झालं जे एन पी टी, म्हणजे अशा अर्थाने उलवा ते रामबाग आहे तिकडं.
रामबाग.
तर ह्या सगळ्या परिसरामध्ये आलेला माणूस इथं संध्याकाळी रामबागला पण जाऊन येणार आहे. म्हणजे ही पद्धत बघण्यासारखे अनेक लोक सगळे म्हणजे आपल्या जिल्ह्यातलेच नव्हे, नवी मुंबईतले तर बऱ्याच ठिकाणावर सुद्धा ते बघायला येत असतात, तर तेही पाहायला मिळणार आहे. दुसरा एखादा आम्ही एक आणखी दुसरा प्रयोग केलेला आहे. बाजूलाच तुमच्या ह्याच्या पलीकडे एक पाचशे मीटर गेलात तर आंतरराष्ट्रीय प्रकारचे क्रिकेटचे खेळाडू सुद्धा इथे येतात. दक्षिण आफ्रिकेची टीम इथं परवा इथं क्रिकेट खेळायला आली होती आणि नगरचे खेळाडू सुद्धा खेळायला आले होते. ते एक छान सुंदर असं क्रिकेटचं ग्राउंड सुद्धा बाजूला बनवलेलं आहे. आणि आता ते नाईटचे माजी माजी खासदार म्हणतात, खासदारच म्हणतात त्याला, खासदार चषक तिथं आज सुरू आहे. आणि तिथं सुद्धा मोठे लाईटवरती प्रकाश होतातले. तर म्हणजे ह्या एरियामध्ये आम्हाला असं आहे की ज्याला जो खेळ पाहिजेल आहे, ज्याला जी संधी पाहिजेल आहे, ती संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. हे आमचं वैशिष्ट्य आहे. ठाकूर हा हाडाचा कार्यकर्ता आहे. लहानपणापासून या गव्हाण विभागामध्ये अगदी शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये मोलमजुरी केलेली, एक रुपया मजुरीवर रेल्वे काम केलेलं आहे. पाण्याची हंडी डोक्यावर आणलेली आहेत, पाठी डोक्यावर आणलेली आहेत याच विभागामध्ये. तर इथून घडलेला माणूस आहे, पण ह्या जमिनीने मला घडवले, इथून मला संस्कार दिले, संस्कृती दिली आणि त्याचा परिणाम रामशेठला मोठं होण्यावर झालं. तर रामशेठ ठाकूर हा याच्यातला एक बारीकसा छोटासा भाग आहे. तुम्ही त्याला काही जास्त म्हणजे रामशेठ ठाकूरनं केलं ही गोष्ट ठीक आहे, पण रामशेठ ठाकूरनं ते आपलं कर्तव्य समजून हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे मी याच्यामध्ये काही बडेजाव काय म्हणतो अशातला भाग नाही. पण रामशेठ ठाकूरचं नाव लोक देतात, माझं ग्रामपंचायत आमसभेमध्ये ठरतंय, तर याचा अर्थ असा आहे की मला धन्य झाल्याशिवाय वाटते की आपण केलेल्या कामाचं चीज मानणारे लोक आहेत. आणि म्हणूनच तर आज जरा एका कुठल्या तरी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याचं घर तोडायला आज आले होते आणि त्यावेळेला भाजपवाला रामशेठ ठाकूरनं सगळे आमचे नेते मंडळी जे आहेत ते तिथं विरोध करायला हजर होते का इथं आम्ही पक्षीय दृष्टिकोन ठेवत नाही. आज त्यांचं आज त्यांचं तोडणार, आज म्हणजे आम्ही सुखात आहोत, उद्या आमच्यावरती येईल पाळी. तर तसं न करताना आम्ही एकत्र काम करतो. तर रामशेठ ठाकूर हे आपलं कर्तव्य बजावतात. तुम्हाला धन्यवाद देतो की मला वाटते, तुम्हाला वाटते की रामशेठ ठाकूर याच्यात आहेत, भाग घेत आहेत. काय नमो चषक हे महाराष्ट्राचं नाही चाललेलं, हे आता सध्या जे आहे ना आपल्याला, ते आम्हाला एक संधी पाहिजे होती आणि म्हणून आम्ही घेतलेलं आहे.
नमो चषक मध्ये.
नमो चषक नाव दिलंय, पण हे पनवेल उरण तालुक्यापुरतं ठेवलं. ओके.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.